नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Arogyam Tips या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. आजच्या डिजिटल युगात आपले डोळे सतत मोबाईल, लॅपटॉप, टीव्हीच्या स्क्रीनकडे पाहत असतात. त्यामुळे डोळ्यावर ताण येतो, डोळ्यांचा थकवा वाढतो आणि हळूहळू दृष्टी कमी होऊ शकते. पण काळजी करू नका, काही सोपे व्यायाम आणि योग्य सवयींनी आपण डोळ्यांचे आरोग्य सुधारू शकतो. भाग एक, डोळ्यांच्या आरोग्याचे महत्त्व. डोळे आपले जगाशी जोडणारे सर्वात महत्त्वाचे माध्यम आहेत. सततच्या स्क्रीन वापरमुळे डोळ्यांचा ताण, I strain, कोरडेपणा, ड्राय आयज, डोकेदुखी आणि धूसर दिसणे यासारख्या समस्या वाढत आहेत. योग्य वेळी काळजी घेतल्यास ही स्थिती टाळता येते. भाग दोन, पामिंग. पामिंग कसे करावे? हात चोळून गरम करा. डोळे मिटून हलक्या हाताने तळव्यांनी झाका. डोळ्यावर दाब येणार नाही याची काळजी घ्या. तीस सेकंद ते एक मिनिट असे करा. फायदे: डोळ्यांना त्वरित आराम मिळतो, डोळ्यांचा थकवा कमी होतो. भाग तीन, ब्लिंकिंग एक्सरसाइज. ब्लिंकिंग कसे करावे? दहा सेकंदामध्ये दहा वेळा झपाट्याने पापण्या मारा. मग डोळे मिटून वीस सेकंद आराम द्या. तीन ते चार वेळा पुनरावृत्ती करा. फायदे: डोळ्यांना नैसर्गिक ओलावा मिळतो, डोळ्यांचा कोरडेपणा कमी होतो. भाग चार, फोकस शिफ्ट. कसे करावे? बोट नाकासमोर दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर ठेवा. बोटावर फोकस करा, नंतर दूरच्या वस्तूकडे फोकस शिफ्ट करा. दहा ते बारा वेळा करा. फायदे: डोळ्याचे स्नायू मजबूत होतात, फोकसिंग क्षमता वाढते. भाग पाच, वीस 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 नियम. काय आहे हा नियम? प्रत्येक वीस मिनिटांच्या स्क्रीन टाईमनंतर वीस फूट अंतरावरील वस्तूकडे वीस सेकंद बघा. फायदे: स्क्रीन टाईमचा डोळ्यावर होणारा परिणाम कमी होतो, डोळ्यांचा ताण आणि थकवा कमी होतो. भाग सहा, डोळ्यासाठी पोषक आहार. गाजर, पालक, मेथी, हिरव्या पालेभाज्या, बदाम, अक्रोड, flax seeds, vitamin A, C, E आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त पदार्थ.
भाग सात, रोजच्या सवयी. झोपताना आणि उठल्यावर डोळ्यांना थोडा आराम द्या. स्क्रीन ब्राईटनेस योग्य ठेवा. मोबाईल, लॅपटॉप डोळ्यांच्या पातळीवर वापरा. सूर्यप्रकाशात सनग्लासेस वापरा. डोळ्यांचे आरोग्य टिकवणे आपल्या हातात आहे. हे व्यायाम रोज पाच ते दहा मिनिटे केले तरी तुमच्या डोळ्यावरचा ताण कमी होईल आणि दृष्टी दीर्घकाळ चांगली राहील. आरोग्यदायी सवयी अंगीकारा आणि तुमच्या डोळ्यांचीकाळजी घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच हेल्थ टिप्स मराठीतून पाहण्यासाठी आपल्या Arogyam Tips चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढील हेल्थ टिप्ससह लवकरच भेटू. तोपर्यंत स्वस्थ रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.